जय शिवराय. मी जयश्री पवार. माझ्या फोटोग्राफर सखीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, थंबनेलवरून आपणा सगळ्यांना समजले असेल का हा व्हिडिओ कुठल्या विषयावर आहे. वास्तू म्हणजे घर किंवा वास्तव्याचे ठिकाण आणि शांती म्हणजे शांतता किंवा सौख्य. आपण जे घर बांधतो त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी, वास्तुदोष नष्ट व्हावेत आणि सुखशांती नांदावी यासाठी केलेला एक विधी म्हणजे वास्तुशांती होय. पण वास्तूची शांती का करावी हे आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध कीर्तनकार आणि यावर्षी ज्यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार मिळाला त्या पुरस्काराच्या मानकरी सौ सुरेखाताई शिंदे यांच्या सुरेख आवाजातून.
निरन्त्यं समगा ध्यानावस्थितद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणाः. देवाय तस्मै महा देवाय तस्मै महा. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोजतेजं स्फुरद्दिक्प्रदेशं विधेन्द्रादिदेवे सदा श्रूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्ती भजे ज्ञानदेवं. जेथ जेथ संपत्ती आणि जया दोन्ही वसती आलिया ठाया ते ते जाण धनंजया विभूती माझी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचन रूपी सेवेसाठी घेतलेली ओवी माऊली महावैष्णव अलंकापूर निवासी साधकाचा मायबाप कैवल्य सम्राट जगाची माऊली ज्ञानराज माऊली यांच्यात दहाव्या अध्यायातील तीनशे सात क्रमांकाची ओवी आहे. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे. वास्तू गृहप्रवेश आणि सत्यनारायण पूजा नाही का? आजच्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सगळ्यात केंद्रबिंदू म्हणजे आमच्या शोभाताई आहे आणि आमच्या शोभाताईचा केंद्रबिंदू त्यांचा मुलगा आहे ज्याचं नाव किरण आहे नाही का? म्हणून किरण त्याला म्हणतात जे सूर्य उगवल्याबरोबर सुरुवात होते किरणांना, तो आमचा किरण आहे आणि त्यानं किरणाच्या रूपाने सगळीकडे प्रकाश टाकलेला आहे. म्हणून कर्तृत्वाचा प्रकाश जेव्हा दिसतो ना तेव्हा संशयानं पाहणाऱ्या माना सुद्धा विनम्रतेनं झुकल्या जातात. म्हणून जेव्हा काहीतरी आपण प्रगती करू शकतो, जन्माला येऊन काहीतरी वेगळं करावं नाही का, त्यावेळेस असं समजायचं आई वडिलांचं पुण्य आहे आणि स्वतःचं कर्तृत्व आहे. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चता उदार वंश पुण्येन सौभाग्यता असल्याशिवाय मनुष्य मोठा होऊ शकत नाही, पण स्वतःच सुद्धा कर्तृत्व असल्याशिवाय मोठेपणा टिकत नाही, हे महत्वाचं आहे.
आज जी घरभरणी आहे त्याच्याविषयी थोडस बोललं पाहिजे. घरभरणी म्हणजे काय? घरामध्ये नको असलेल्या वस्तू नाहीये तर पाहिजे असलेल्या दिल्या जातात, त्याचं नाव घरभरणी आहे. पहा बरं का. हा, मग आमच्या पवारतांनी सांगितलं, म्हटले खरं सांगू का, फक्त ब्रह्मनाथाचा फोटो दिसला नाही मी आणला म्हणून बरं वाटलं. हे महत्वाचं आहे. म्हणजे काय नाही आहे ते आणावं वाटतं नाही का. वर्षभर, दोन वर्ष, तीन वर्ष घर बांधणी चालू असायची, कपडे घ्यायला सुद्धा पैसे नसायचे. घर म्हणतं बांधून बघ, विहीर म्हणते खांडून बघ, आणि लग्न म्हणतं करून. मग यामध्ये पैसा राहत नव्हता आणि म्हणून या गोष्टी पाहुण्या रावळ्यांनी आणायच्या की तुम्हाला आता ते कमी पडतंय म्हणून हे घेऊन ठेवले. लोक म्हणतात लग्न झाल्यावर वर्षभर लक्ष्मी सुद्धा घेत नव्हते, पण खरं कारण काय होतं, पैसेच राहत नव्हते. म्हणून आधीच घेऊन ठेवायचं, परत अडचण येणार. फार सुंदर व्यवस्थापन आहे आपल्या ऋषीमुनींनी, साधू संतांनी, मागच्या सगळ्या पिढ्यानपिढ्यांनी आपल्यासाठी व्यवस्थापन सुंदर केलेलं आहे. मग घरभरणी म्हणजे काय याचाही अर्थ आपल्याला माहित झाला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं घरभरणीसाठी सगळ्यात महत्व आहे ते वास्तुपुरुषाला. वास्तुपुरुष करतोय ना, त्या वास्तुपुरुषाचं महत्व सांगते, विचार करा. म्हटले एक राक्षस असा मातला, असा मातला की तो त्यानं वरदान मागून घेतलं ब्रह्मदेवाकडून, आणि असं वरदान मागून घेतलं की मला मृत्यू नाही आला पाहिजे. मग ज्याची आपण सेवा करतो त्याच्याकडून आपल्याला वर मिळाला की त्या वरामुळं काय होतं, जे मागल ते मिळालं जातं. त्या राक्षसानं मागितलं मला असा वर दे, शंकराला प्रसन्न केलं, ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं, मला मृत्यू नाही पाहिजे. त्याला दिलं, वचन दिलं. वचन दिल्याच्या नंतर तो इतका मातला तर तो कुणालाही मारू लागला, कारण त्याला मरण नव्हतं. मग देवाला अवतार घ्यावा लागला आणि त्याच्या मागे खऱ्या अर्थानं देवानं जाऊन त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला मृत्यू नाही आहे. आता काय करावं, देवालाही प्रश्न पडला. मग देव त्याच्या मागे पळतायत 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 आणि तो पुढे पळतो, आवरत नव्हता, कारण ताकद होती ना त्याला, राक्षसांना ताकद असते. तो इतका पळत होता, इतका पळत होता आणि त्यानं काय केलं, एक नवीन घर बांधलं होतं, त्याला अजून दरवाजे बसले नव्हते, चौकटी होत्या, ते गेलं आणि त्याच्यात जाऊन लपलं. कोण? वास्तू. त्याचं नाव वास्तू पुरुष होतो, तो राक्षस होता. जसा तो आतमध्ये गेला तसा देव म्हणला तू बाहेर ये ना, तू बाहेर ये ना. तो म्हटला मी अजिबात बाहेर येणार नाही, तू आतमध्ये ये, तुझ्यात हिंमत असेल तर आतमध्ये ये. देव म्हटला घर भरणी झाल्याशिवाय मी आत येऊ शकत.
त्याने बरोबर शोधलं का इथं देवाची हिंमत नाही येण्याची, कारण घर भरणीशिवाय, मंत्र उच्चार झाल्याशिवाय, पूजा झाल्याशिवाय, होम झाल्याशिवाय देव आत येणार नाहीये. मग त्याला ती जागा इतकी सुरक्षित वाटली आणि त्यानं ठरवलं आता मी इथंच राहणार आहे. देव घाबरले, म्हणले याला जर घरात ठेवला तर हा राहणाऱ्यांना नीट ठेवणार. देव म्हटला घर भरणीच्या वेळेस तरी मला आत यायचंच ना, तेव्हा मी तुला नीटच करेन. असं सांगितल्यानंतर तो घाबरला, तो आतूनच शरण आला. तो म्हटला देवा एक काम करा, माझं जे काही चुकलं असेल ते मला माफ करा, पण मी तुम्हाला शरण आलेलो आहे, मला मरण देऊ नका, कारण शरण आलं त्याला वरदान द्यावं लागतं. मला मृत्यू तर नाहीच आहे, पण मला काहीतरी वरदान द्या. देव म्हटलं तू शरण आला, फक्त एकच शरण आलं तर एकच माझी अट आहे, कुणालाही त्रास द्यायचा, तू सगळ्यांना त्रास देतो म्हणून मला हा अवतार घ्यावा लागला. तो म्हटला मी शरण आलोय देवा, मला मरण देऊ नका, पण एक काम करा. म्हटले काय? म्हटले मी मागल ते मला द्या, मग मात्र मी कुणालाच त्रास देणार नाहीये. देव माग, तुला काय मागायचंय? तो म्हटला मला एवढंच मागायचंय, मला या घरातच राहू द्या, मी कुणालाच त्रास देणार नाही, मला या घरात राहू द्या. राहू द्या म्हटल्याच्या नंतर देव म्हटले तुला जर इथं राहायचं असेल आणि जर तू त्रास दिला तर मी तुला काय करेल सांगता येणार नाही. त्यानं सांगितलं देवा मला आहे ना इथंच राहू द्या, पण मला एक कोपरा असा द्या जो यमाची बाजू आहे. यमाची बाजू आहे ना ती कुठली आहे? दक्षिणेची बाजू आहे, बरोबर आहे ना. मग ईशान्य बाजूला देव असतात आणि इकडची बाजू जी आग्नेय बाजू आहे तिथं मला जागा द्या. पहा बरं का. देव म्हटले चालेल, पण तू त्रास नाही ना देणार? म्हटले नाही देणार. म्हणतात ना एकदा माणसाला देव द्यायला लागला की माणसंही मागतच राहतात. ते भूत असून ते राक्षस असून त्यानं पुढचं काय मागितलं माहितीये का? ते म्हटलं मला असं स्थान द्या, मला सोन्यातलं स्थान द्या, सोनं पाहिजे मला, सोनं. म्हणून आपली किती गरिबी जरी असली तरी वास्तुपुरुष हा सोन्याचाच असतो, चांदीचा चालत. आता एक लाख रुपये सोनं झाले तरी पण वास्तुपुरुष मात्र सोन्याचाच करावा लागतो. पहा तो एवढा एवढा का होईना पाहिजे. मग माझं डोकं कुठं असावं, पाय कुठे असावे, पाय कश, मग देवानं सांगितलं तुला सोन्यात ठेवीन पण तुला पालथं झोपेल, तसं ठेवणार. म्हणून वास्तुपुरुषाला पालथं झोपवलं देवानं. बर बघा बर का. मग सांगितलं पूजा अर्चा चालू असताना तुझं स्थापत्य केलं जाईल, ते आग्नेय बाजूला केलं जाईल आणि तुला दक्षिणेची बाजू दिली जाईल. तुझी डोकं जे आहे ना ते दक्षिणेच्या बाजूला त्याच्यासाठी आहे, कारण तिकडनं यमाची दिशा आहे, ती रोखण्याचं काम तू करायचं, म्हणून मी तुला सोन्यामध्ये जागा देतोय.
मग सांगितलं मी तिथेच राहील, पण देवानं सांगितलं हा वर जर राहिला तर वर त्रास देईल, म्हणून त्याला आतमध्ये खड्डा केला आणि वीजभर का होईना खड्डा करून त्याला त्याच्यामध्ये ठेवला आणि त्याच्यावरती परत पॅक केलं. पण तो म्हटला मला जेवण मात्र देत जा. म्हटले कधी? म्हटले सणावाराला जेवण देत जा. म्हणून आपण म्हणतो बरं का, आपण म्हणतो त्या वास्तुपुरुषाला सुद्धा नैवेद्य दाखवा. मुंग्यांनी खाल्ला की आपल्याला वाटतं त्याच्या पोटामध्ये गेलेला आहे. मला महत्वाचं सांगायचंय, सकाळपासून होम हवन सत्यनारायणाची पूजा, ग्रहप्रवेश. ग्रहप्रवेश म्हणजे ग्रह म्हणजे घर, त्याच्यामध्ये प्रवेश करत असताना भगवंत आपल्या जवळ असावे आणि आपल्या डोक्यावरती थंड असणारी घागर असावी, त्याच्यात पाणी असावं, त्याच्यावर कलश असावा, नारळ असावा, त्याच्यामध्ये असणारं आमच्या शांततेचं, आमच्या वैभवाचं, आमच्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ऋषी मुनींनी लावलेल्या झाडांचं प्रतीक म्हणून आंब्याचे डहाळे असावे. आणि मग तो ग्रहप्रवेश कुणी करावा तर तो पुरुषांनी नाही तर स्त्रीनं करावा. एवढं महत्व दिलंय, कारण या धरणीचं नाव सुद्धा धरणी माता आहे. आणि ग्रहप्रवेश करताना सुद्धा लक्ष्मीनं आधी पाऊल टाकायचा, एवढा असणारा आमचा धर्म आणि तो आज तागायत आम्ही पाळत आलो. मग तुम्ही कितव्याही मजल्यावर राहा, पण हे तुम्हाला केलं पाहिजे. आणि म्हणून आजचा ग्रहप्रवेश आहे. आता शोभाताईंनी खऱ्या अर्थानं त्यांचं घर आहे नाही का, पूर्वीच्या लोकांना पंजोबाच्या घरात राहण्याचा योग आलाय, पण घर बांधता आली नाही. पण आता प्रचंड प्रगती झालेली आहे. इतकी प्रगती झाली की आपली पोरं नोकरीला लागली, दोन रुपये कमवू लागले, पैसे मिळू लागले आणि प्रत्येकाला त्याच्या आवडीचं करता येण्यासाठी स्वातंत्र्य मिळालं. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी आजोबा आजी म्हणायचे मुंबईला राहताना गणपतीला दहा दिवस घरी या, मुंबईला गणपती बसवायचा, आपल्याच घरी बसवायचा. पण आता कुणी कुणाला आडवं लावत नाही. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा, कारण एक आहे महत्वाचं, फक्त आनंद घेणं याच्यातच आम्ही सुखी आहे. म्हणून आई बापानं सांगितलं, बाबा तुला जिथं फ्लॅट घ्यायचं तिथं घे, कारण मुलाबाळांच्या दृष्टीने जे योग्य आहे ते त्याला करावं लागतं. आणि म्हणून असणाऱ्या या नवव्या मजल्यावरती आज आपण सकाळ मगासपासून गेलो, ते तिथलं सगळं बघितलं, वातावरण एवढं सुंदर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जर काय आवडलं असेल तर शिवरायांची असणारी प्रतिमा मला एवढं आवडलं की शिवरायांच्या बद्दल असणारे विचार या लेकराच्या डोक्यामध्ये भले दुबईला गेला तरी आहे, हेच आमचे विजय आहे, बाकी काय.